नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. वजन वाढल्याने अनेक आजारांना आपण बळी पडू लागलो आहे. तसेच वजन कमी असल्यानेही काही व्यक्ती परेशान आहेत. आता वजन कमी करणे व वाढवणे खूप सोपे झाले आहे. वजन कमी करण्यासाठी अनेकजण विविध फंडा वापरतात. यात दररोज 5 ते 6 किलोमीटर फिरायला जाणे, लिंबू पाणी पिणे, वॉकिंग करणे, मध पाणी पिणे असे असे अनेक उपाय करतात, परंतु वजन कमी होत नाही. त्याचबरोबर आरोग्य फॅमिलीच्या माध्यमातून आता वजन कमी झालेल्या व्यक्तींनीही यावेळी बोलताना अधिक माहिती दिली आहे. तर त्यांनी कशा पद्धतीने वजन कमी केलं हे पण आता जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी ललिता शहाजी मगर, अंबाजोगाई येथून आहे. माझं वेट खूप वाढत चाललेलं होतं आणि तब्बल माझं 67 किलो वेट झालेलं होतं. मला या आरोग्य फॅमिलीची ओळख झाली आणि माझं पहिल्या 3 महिन्यातच माझं तब्बल 10 किलो Weight loss झालेला आहे. 57 किलो वेटवर मी आहे. तर या फॅमिलीत येऊन मला हॅपी आणि हेल्दी वाटत आहे.
काही व्यक्ती तर दररोज सकाळ संध्याकाळ फिरायला जातात, तसेच वॉकिंग करतात, जिम करतात, तसेच विविध उपाय करतात, परंतु पुन्हा त्यांच्या वाटेला नैराश्य येतात. मग यासाठी चांगली आरोग्य फॅमिली मिळाली की चांगला रिझल्ट येताना दिसून येत आहे.
नमस्कार, मी राम गाडे, अंबाजोगाईवरून आहे. खूप दिवसापासून मी वजन वाढवण्याचे प्रयत्न करत होतो, पण वजन काय वाढत नव्हतं. पण गेल्या 9 महिन्यापासून आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन झालो आहे आणि आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यापासून माझं 11 किलो वजन वाढलं आहे आणि आता मी खूप हॅपी आणि हेल्दी आहे.
आता वजन कमी करण्यासाठी व वाढविण्यासाठी आता घरातूनच भरपूर खाऊन वजन कमी करता येते. वजन कमी असेल तर वाढविता येते. त्यासाठी ऑनलाईन व्यायाम करून आहाराचे योग्य मार्गदर्शन आरोग्य सल्लागार हे देत असतात. वजन वाढू नये यासाठी दररोज 1 तास शरीरासाठी सकाळी देणे गरजेचे आहे. त्यामुळे दररोज हजारो व्यक्ती गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये ऑनलाईन झूमच्या माध्यमातून जॉईन करून आपला रिझल्ट शेअर करताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर सर्व व्यक्तींचे वैयक्तिक रिझल्ट असल्याने प्रत्येक व्यक्तीचा रिझल्ट हा वैयक्तिक येत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.